नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. आज आपण कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, सेलू, परभणी या ठिकाणी कापूस बाजारभावाच्या पावत्या मिळालेल्या आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा. बरेच शेतकरी मित्र आहेत आपला व्हिडिओ पाहतात परंतु चॅनलला सबस्क्राईब. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर आहे सात हजार पंच्याहत्तर रुपये क्विंटल. पुढील पावती मानवत या ठिकाणी खरब्याचे शेतकरी त्यांना सात हजार पासष्ट रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. पुढील पावती मानवतची शेतकरी आहेत कारल्याचे, त्यांना सुपर क्वालिटी कापूस दर आहे सात हजार शंभर रुपये क्विंटल आणि फरदडला सहा हजार पाचशे रुपये क्विंटल. पुढील पावती बोंदरवाडीचे शेतकरी आहेत, सुपर क्वालिटी कापूस दर आहे सात हजार पंच्याऐंशी रुपये क्विंटल. पुढील पावती मानवत या ठिकाणी शेतकरी आहेत बोंदरवाडीचे, सुपर क्वालिटी कापूस दर आहे सात हजार ऐंशी रुपये क्विंटल. पुढील पावती सुपर क्वालिटी कापूस दर आहे सात हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण सहा हजार नऊशे रुपये क्विंटल. पुढील पावती मानवत या ठिकाणी शेतकरी कोल्ह्याचे सुपर क्वालिटी कापूस दर आहे सहा हजार नऊशे पंधरा रुपये क्विंटल. पुढील पावती मानवत या ठिकाणी सात हजार ऐंशी रुपये क्विंटल.